बातमी कोकणातील रत्नागिरीमधून. रत्नागिरीमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. रस्ता जलमय झालाय. वाहन चालकांची कसरत पाहायला मिळतीये. तर पावसामुळे या ठिकाणी रस्ता हा जलमय झालेला आहे. वाहन चालकांची कसरत पाहायला मिळतीये. पावसामुळे भात शेती देखील पाण्याखाली गेल्याचं चित्र आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि यामुळे रस्ते हे जलमय झालेले आहेत. अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे, तर शेतीचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय रत्नागिरीमधील आहेत. अगदी 2 दिवसापूर्वी देखील रत्नागिरीमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. आज देखील मुसळधार पाऊस या ठिकाणी पाहायला मिळतोय. भातशेती पाण्याखाली गेलेली आहे, रस्ते जलमय झाले आहेत आणि अनेक घरांचं देखील नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. रत्नागिरीमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे रस्ता जलमय झालेला आहे. वाहन चालकांची मात्र कसरत पाहायला मिळते. पावसामुळे या ठिकाणी भात शेती देखील पाण्याखाली गेलेली आहे. मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. रस्ता जलमय झालेला आहे. वाहन चालकांची कसरत पाहायला मिळतीये. अनेक ठिकाणी पाणी देखील साचलेलं आहे. रत्नागिरीमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे.